आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
मालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ शीतल तुषार खांडेकर यांनी महायुतीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सौ शीतल खांडेकर या मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या पत्नी आहेत. यावेळी मोटारसायकल रॅली काढत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज मालगाव जिल्हा परिषद गट अनुसूचित जाती महिला पदासाठी राखीव पडलं होतं. आज आम्ही सर्वजण, मी स्वतः मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर, माझ्या सौभाग्यवती सो शीतल तुषार खांडेकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी महायुतीमधील असणारे राष्ट्रवादी अजित पवार गट असेल तसेच भाजपा असेल यांच्याकडे आम्ही रीतसर मागणी केलेली आहे. आम्ही दोन्ही फॉर्म भरलेले आहेत, तसंच अपक्षही फॉर्म भरलेला आहे. गावचा दहा वर्षाचा केलेला आम्ही सर्वांगीण विकास असेल, कारण गेले दहा वर्षापूर्वी आमची आई मंगलताई खांडेकर या ग्रामपंचायत सदस्य होत्या. त्यानंतर मी स्वतः तुषार खांडेकर उपसरपंच म्हणून पाच वर्ष कार्यरत आहे. तरी गावचा विकास आम्ही दहा वर्षामध्ये भरपूर केला आहे. गावाने देखील आम्हाला तसं सहकार्य केलेलं आहे. गावातून नागरिकातून आमच्या उमेदवाराची मागणी होत आहे, त्यामुळे आम्ही उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि आज रोजी अर्ज भरलेला आहे.
मी आज या ठिकाणी प्रशासनाचा आभार मानतो अशासाठी की आज तहसीलदार कार्यालयामध्ये आमचे विद्यमान डेप्युटी सरपंच तुषारजी खांडेकर, त्यांच्या प्रिय पत्नी शीतलताई खांडेकर, आज आमच्या प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना, त्याचप्रमाणे प्रहार दिव्यांग क्रांती विधवा महिला संघटना यांच्या माध्यमातून आज मालगाव गावामध्ये गेले पंधरा वर्ष ते कार्यरत असलेले तुषार खांडेकर, त्यांच्या मातोश्री यांनी केलेलं कोविडमधलं काळ आज मी जाहीर आवाहन करतो की या महिलाच्या संघटनेतून, गावाच्या पाठिंब्यातून आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलो. त्याचं कारण असं, त्याच्या कामाचा पाठपुरावा जर मागील कोविड काळापासून जर बघितला तर निश्चितच या जनसेवेसाठी हे कुटुंब आज धावत आहे. आणि म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो, आदरणीय विद्यमान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाविकास आघाडी पक्ष आहे, त्याचप्रमाणे त्या पक्षाकडून मागणी केलेली आहे, त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. माझा निश्चित विश्वास आहे आज मालगावच्या वतीनं जनसामान्य नागरिकातून त्यांना पूर्ण पाठिंबा असेल याची ग्वाही देतो आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही एवढं अभिवचन देतो.
नमस्कार, मी प्रहार अपंग संघटना सांगली जिल्हा उपाध्यक्ष. आज आमचे मित्र तुषार खांडेकर व त्यांची पत्नी सो शीतलताई यांनी जिल्हा परिषदला अर्ज भरलेला आहे. तरी आमच्या सर्व अपंग संघटना व विधवा संघटनाकडून आमचा संपूर्ण मालगावाचा पाठिंबा आहे. हे कामाची व्यक्ती आहे, माहीत आहे आणि सगळ्यांना डेप्युटी काय काम करतात त्यांना चांगला अनुभव असल्यामुळं त्यांना तिथं पोच करण्याची गरज आहे. आणि यांनी चार अर्ज भरलेले आहेत, अपक्ष भरलेले आहेत, बी जे पीमध्ये भरलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये भरलेले आहेत. तर त्यांना तिकीट द्यावा आणि त्यांना मालगावकरांची किंवा सांगलीकरांची सेवा करण्यासाठी संधी द्यावं, हेच आमच्या संघटनेकडून आणि आमच्या मालगावकरांकडून विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.